शेंद्रा एम I D C मध्ये मागील तेरा दिवसांपासून माथाडी कामगारांचे आमरण उपोषण सुरू असून कंपनीने कोणतीही दखल न घेतल्यामुळे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. शेंद्रा एम I D C येथे मे.व्हेरॉक इंजिनिअरिंग कंपनीमध्ये माथाडी मंडळाकडून नोंदणीकृत माथाडी कामगार रवींद्र खंडागळे आणि राजेंद्र सरोदे हे मागील सहा ते सात वर्षापासून या कंपनीमध्ये काम करत असून कंपनीने कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांना कामावरून काढून टाकण्यात आले. महाराष्ट्र राज्य बहुजन कामगार संघटना मार्फत मागील तेरा दिवसापासून उपोषण चालू असून कंपनीने कोणती दखल न घेतल्यामुळे कामगारांमध्ये रोष दिसून येत असून महाराष्ट्र राज्य बहुजन कामगार संघटना यांच्या आयोजनाने सर्वपक्षीय कामगार संघटना एकत्र येऊन कंपनी विरोधामध्ये आज भव्य मोर्चा काढून कंपनीचा निषेध नोंदवला आणि पुढील तीन दिवसामध्ये कंपनीने दखल न घेतल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढणार आहे असं यावेळी सांगण्यात आलं. Ashok Misal, M I D C Shendra, Chhatrapati Sambhajinagar.
मंडळ त्याचे अधिकृत निरीक्षकांकडून निरीक्षण होऊन इथे व्हेरॉक इंजिनिअरिंग या कंपनीमध्ये जे लोक माथाडी काम करतात त्यांचं निरीक्षण होऊन त्यांची नोंदणी झालेली आहे आणि नोंदणी झाल्यानंतर या कंपनीने तात्काळ द्वेष भावना ठेवून त्यांना कामावरून कमी केलं आहे. कमी केल्यानंतर आम्ही मागच्या सहा महिन्यापासून आम्ही कागदोपत्री मंडळाशी पत्रव्यवहार करून न्याय मागतोय, पण ही कंपनी अजून आडमुठ्यापणाने कामगारांना कामावर घेत नाही आहे. कामगार मागील तेरा दिवसापासून अन्नपाणी त्याग करून या पावसात इथं आमरण उपोषण करायत करत आहेत, परंतु तेरा दिवसापासून कंपनी अजूनसुद्धा सकारात्मक त्यांना प्रतिसाद देत नाही किंवा कोणताच प्रतिसाद देत नाही आहे. म्हणून आम्ही वेगवेगळ्या पक्षाचे जे काही पदाधिकारी आहेत सर्वांनी मिळून एक कृती समितीच्या माध्यमातून ह्या व्हेरॉक मोर्चा कंपनीवर आज मोर्चा आणला आहे की जेणेकरून ह्या कामगारांना ताबडतोब पूर्ववत कामावर घ्यावं व माथाडी कायद्याची अंमलबजावणी करावी. आज आम्ही जे निवेदन देतोय त्यामध्ये तीन दिवसाच्या आत त्यांना जर कामावर घेतलं नाही तर मान्य जिल्हाधिकारी साहेब छत्रपती संभाजीनगर यांच्या कार्यालयासमोर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत आणि त्यापुढे सुद्धा हे आंदोलन जोपर्यंत ह्या कामगारांना न्याय मिळत नाही हे आंदोलन चालू राहणार आहे.
ओके, तुमचं नाव?
मी राहुल चौधरी, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य अखिल माथाडी संघ.
ओके. ओके.